खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस, गारपीट आणि उष्णतेच्या लाटेमुळे फळबागांचे नुकसान होऊ नये, पीक विम्यासाठी पात्र असूनही बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठा आणि दिलासादायक असा अपडेट समोर आला आहे. राज्य शासनाने अखेर हळपीक विम्याचा थकीत हप्ता वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. राज्य शासनाने आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंब्या बहार फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत उर्वरित आणि थकीत असलेला हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. अवकाळी पाऊस, गारपीट आणि उष्णतेमुळे राज्यातील अनेक भागांमध्ये केळी, आंबा, चिकू, डाळिंब, पेरू, मोसंबी, सीताफळ, लिंबू आणि द्राक्ष या फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अनेक शेतकरी विम्यासाठी पात्र ठरले होते, परंतु राज्य शासनाच्या हप्त्याचे वितरण न झाल्याचे कारण सांगून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले नव्हते. आता आंब्या बहार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ आणि द्राक्ष या आठ फळपिकांसाठी राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात आहे. यासाठी राज्य शासनाचा एकूण हिस्सा तीनशे चौऱ्याहत्तर कोटी पन्नास लाख शहात्तर हजार रुपये इतका होता. यापैकी यापूर्वी एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख रुपये वितरित करण्यात आले होते. मात्र मोठा निधी थकीत असल्याने विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिले नव्हते. आता कृषी आयुक्तालयाच्या शिफारशीनुसार आणि विमा कंपन्यांच्या मागणीनुसार राज्य शासनाने आज दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढी रक्कम वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. ही रक्कम भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz Future General Insurance Company आणि युनिव्हर्स सोम्पो या चार कंपन्यांना वितरित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता आंब्याबहार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासोबतच खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक विम्याची रक्कमही अनेक शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. या विम्यासाठी राज्य शासनाकडून पूरक अनुदानाचे वितरण होणे आवश्यक आहे. लवकरच या अनुदानाचेही वितरण केले जाईल आणि त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे. त्यासंदर्भात कोणताही नवीन अपडेट आल्यास आम्ही तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवू. तर हा होता आजचा महत्त्वाचा अपडेट.
शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कायम पड क्षेत्राची नोंद ए पीक पाहणी घेण्याचे भूमी अभिलेख विभागाचे निर्देश. राज्यातील निव्वळ लागवडीखालील क्षेत्र रेकॉर्डवर येणार, जिल्हाधिकाऱ्यांना दिले शासनाने निर्देश. सातबारा उतार्यावर असलेले कायमपड अर्थात पेरणी अयोग्य असलेले क्षेत्र आता ए पीक पाहणीच्या माध्यमातून रेकॉर्डवर येणार आहे. परिणामी सध्या एकूण लागवड क्षेत्रात असलेले हे क्षेत्र कमी केल्यास राज्यातील निव्वळ लागवडीखालील क्षेत्र स्पष्ट होणार आहे.
आदिवासी शेतकऱ्यांना जमीन कंपन्यांना भाड्याने देता येणार, लवकरच कायदा आणणार, बावनकुळे यांची माहिती. महाराष्ट्रातील आदिवासी शेतकरी लवकरच आपली जमीन कृषी कामासाठी किंवा खनिज उत्खननासाठी खतेट खाजगी कंपन्यांना भाड्याने देऊ शकतील, त्यामुळे त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचे साधन उपलब्ध होईल, असे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. आठ दिवसात पाच लाख हेक्टरवरील पिके नष्ट, मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ, एकशे ब्याऐंशी मंडळांमध्ये अतिवृष्टी. एस टी सतरा हजार चारशे पन्नास पदांची कंत्राटी भरती, चालक व सहाय्यक पदासाठी प्रक्रिया राबवणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. दोन ऑक्टोबरपासून निवेदीला सुरुवात. कांद्याला भाव द्या, नाहीतर इच्छामरणाची परवानगी द्या, शेतकऱ्यांची मागणी. एरंडन गावला रास्ता रोक करत भावना मांडल्या. कोयना धरण शंभर टक्के भरले, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची चिंता मिटली. आतापर्यंत एकशे चौसष्ट टीएमसी आवक. कोयना धरणाचे चार दरवाजे एक फुटांपर्यंत उघडले. सोयगाव तालुक्यातील जळ परिसरात ढगफुटीने होत्याचे नव्हते केले, पंचनामे हेही होईनात. संतप्त शेतकऱ्यांचा दगडावर डोके आपडण्याचा प्रयत्न, प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. रेणापूर तालुक्यात पावसामुळे सात हजार हेक्टरवरील ऊस आडवा, सहा कोटीचे नुकसान, ऊसात दोन फूट पाणी, भरपाईची मागणी. मराठवाड्याला अतिरिक्त ऐंशी टीएमसी पाणी देण्यासाठी सत्तर हजार कोटीचा प्रकल्प, जलसंपदा मंत्री विखे यांची माहिती. सात वर्षात प्रकल्प पूर्ण करण्याचे नियोजन. अतिवृष्टीग्रस्तांना सहाशे एकोणनव्वद कोटींची मदत, मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीपोटी आर्थिक मदतीच्या माध्यमातून सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपयांच्या निधीस राज्य सरकारने मान्यता दिली. हायकोर्टाच्या दणक्यानंतर नागपूरच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. शासनाकडून संबंधित शेतकऱ्यांना दोन हजार सतरामध्ये शासकीय कार्यक्रमात कर्जमाफीचे प्रमाणपत्र मिळाले, परंतु प्रत्यक्षात लाभ नाहीच. कर्नाटकातून मूग, उडीद आणि सूर्यफूल खरेदी करणार, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. केंद्र सरकार किंमत आधार योजनेअंतर्गत कर्नाटकातून मूग, उडीद आणि सूर्यफूल तसेच भुईमूग आणि सोयाबीन खरेदी करेल. सौर सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल होणार. देशात महावितरणच्या प्रथम क्रमांकाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केले. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना करण्यात याव्यात, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. संपूर्ण राज्यात सरसकट आघाडी होणार नाही, काँग्रेस परिषद प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. स्थानिक पातळीवर निर्णयाचे अधिकार. वाशिम जिल्ह्यात चार केंद्रांवर होणार आधारभूत कापूस खरेदी, पंधरा ऑक्टोबरपासून प्रारंभ. कपास किसान ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक, आता ई I mobile app उपलब्ध. कृषी विभागाचा पुढाकार, शेतकऱ्यांना शेती आणि नियोजनासाठी लाभ होणार. पेरूचे भाव गडगडले, शेतकऱ्यांचे गणित कोलमडले, पेरू उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. राहता तालुक्यात पेरूचे भाव गडगडल्याने शेतकऱ्यांचा आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसलाय. खतांचा वाढलेला खर्च आणि बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरीच आर्थिक संकटात. मालेजावी ऐंशी गावांना जमीन मंजूर, तालुक्यातील गावठाणांचा विकास होणार, महसूल मंत्र्यांचा मोठा निर्णय. घरकुल योजनेचा निधी वाढवा, ग्रामीण लाभार्थ्यांची मागणी. अनेक बांधकाम अद्यापही अर्धवट स्थितीत. मालेगाव, उमराणे व येवल्यात आंदोलन. कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांचा संताप अनावर. उमराणे ट्रक पेटवण्याचा इशारा, तर येवला व नाशिक रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन.
धाराशिव जिल्हा तातडीने ओला दुष्काळ जाहीर करा. आश्वासनांचा पाऊस पुरे, मदतीचा महापूर येऊ द्या. ओला दुष्काळ जाहीर करणे अनिवार्य आहे. शेती क्षेत्रासाठी पाच हजार कोटी, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातर्फे शिवार फेरी. कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञान व पाण्याचा सुयोग्य वापर याद्वारे शेती क्षेत्राच्या विकासासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व कृषी समृद्धी योजनेत शासनाने मोठी तरतूद केली आहे. पंचनाम्याच्या निकषांमुळे भरपाई मिळण्यास अडचणी. ई पीक पाहणी ॲपवर पिकांची नोंद करण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंतची मुदत होती, परंतु पंधरा सप्टेंबरच्या रात्रीनंतर झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती, शेतकऱ्यांचा रस्त्यावर, व्यापाऱ्यांचा टीनशेड खाली. कधी बदलणार हिंगोली बाजार समितीचे चित्र? पावसात शेतकऱ्यांचा खराब होण्याचा धोका. घरकुल एकाच्या नावावर मंजूर, पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला. धारूर पंचायत समितीत अनुदान वाटपात घोटाळा, चौकशीची मागणी. परंड्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळामुळे मोठे नुकसान. साबळेवाडी पाजळ तलाव फुटल्याने दीडशे एकर पिकांचे नुकसान. परंडा मतदारसंघामध्ये ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना मात्र परंडा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री तानाजी सावंत, धनंजय सावंत किंवा त्या मतदारसंघातील त्यांचे कार्यकर्ते नुकसान पाहणी करताना दिसत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांना हताश होऊ नका, भरपाई लवकरच. यंदा पावसाच्या तडाख्यात राज्यात पिकांसह जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नैसर्गिक संकटाच्या परिस्थितीत हताश होऊ नका असे सांगत नुकसानीचे पंचनामे करून लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे, अशी गवाही राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शनिवारी दिली. वाशिम जिल्ह्यात हळदीचा बाजार तेजीत, हजारो क्विंटलची आवक, दरवाढीच्या प्रतीक्षेत शेती शेतकऱ्यांना फायदा. सध्या जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये प्रति क्विंटल नऊ हजार आठशे ते तेराशे पन्नास इतका उच्चांकी दर मिळत असून शेतकऱ्यांचा उत्साह दुणावला आहे. गेल्या काही आठवड्यांपासून हळदीच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. राज्यासह दक्षिण भारतातील मसाला बाजारपेठेत हळदीची मागणी वाढल्यामुळे दराला बळ मिळत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
देवडान परिसरामध्ये पावसामुळे डाळिंबाचं मोठं नुकसान झालेले असून कापणीस आलेल्या बाजरीसाठी परिसरातील शेतकऱ्यांची धावपळ सुरू. कांद्याला प्रति क्विंटल एक हजार रुपयांचं अनुदान देण्याची करण्यात येते मागणी. प्रहार शेतकरी संघटनेचं तब्बल दीड तास रास्ता रोको आंदोलन. कांद्याच्या दराबाबत शेतकऱ्यांमध्ये रोष. पिके पाण्यामध्ये आणि रस्ते गेले वाहून. अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून शिरवड बाडले हालजिंचोडी रस्ता वाहून गेला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर बच्चू कडू म्हणाले. केम येथे रंगला शेतकरी मेळावा. शेतामध्ये सासतडे, पिके सुद्धा झाली आडवी. पंघरकुलसह ग्रामीण भागामध्ये ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हर्सुल तलाव यंदा का भरेना? बारापेक्षा अधिक बंधारे हेच कारण. पाणी पातळी पंचवीस फूट, अजून तीन फूट पाणी भरण्याची गरज. पीक विमा योजनेमध्ये पूर्वसूचना देण्याची गरज नाही, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांची देण्यात आली माहिती. अफवांवरती विश्वास ठेवू नका. हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरा हजार मयत लाभार्थ्यांचे धान्य बंद होणार. मृत लाभार्थ्यांचे नाव ही रेशन कार्डामधून काढण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. ई केवायसी करून घेण्याचे करण्यात आले आवाहन. वसमत परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिवळे पडले तर कापूस कडवणला आहे. पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची करण्यात येते मागणी. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीच्या पंचनाम्याची गती संथ असून केवळ तेरा हजार हेक्टरवरील नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा असून मागील आठवड्यामध्ये झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याची गतीसुद्धा अद्याप सुद्धा संथच आहे. उस्मानी संकटामध्ये वीज, सोलर, कृषी पंपांच्या पॅनलचं नुकसान झालेले असून रामनगर परिसरामध्ये मोठं नुकसान झाले.
आधार कार्डमध्ये दुरुस्ती करायची तर मग पहाटे जा सुविधा केंद्रावरती, दोन तासांमध्ये वाटप होते टोकन. रोज पस्तीस ते चाळीस जणांची केली जातात कामे. आधाराने नागरिक बेजार. लातूर जिल्ह्यामध्ये विजेमुळे तीन जनावरे मृत झालेले असून ओढ्यामध्ये बोकड वाहून गेले. पावसामुळे मोठं नुकसान झालेले असून शेतकऱ्यांवरती आलं आर्थिक संकट. अहमदपुरामध्ये बावन्न हजार सातशे सदोतीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. पशुधनासह घरांची सुद्धा मोठी पडझड झालेली आहे. पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्याची करण्यात येते मागणी. तडकोटामध्ये सुद्धा अतिवृष्टीने पाणीच पाणी झालेलं आहे. ओढ्याच्या पुराने घेतला चौघांचा बळी. ही तर बळीराजाची थट्टा. निकाकरण प्रतिगुंठा पंच्याऐंशी रुपये अनुदान देण्यात येते, लागवड खर्च सुद्धा निघेना. नांदेड जिल्ह्याला विशेष पॅकेजची गरज असून सरकारच्या भूमिकेकडे लागले लक्ष. सरकार साबळेवाणी होण्याची तुम्ही वाट पाहताय काय? धाराशिव जिल्ह्यामधील तब्बल एकशे ब्याऐंशी तलावांना हवा डागडुगीचा बूस्टर, भरीव तरतुदीची गरज असून निधी देताना हात आकडता केला जातोय. पन्नास कोटींची गरज सुद्धा असताना चार ते पाच कोटीवरतीच बोळवण केली जाते. शेकडो एकरावरील ऊस आडवा झालेला असून पिकेसुद्धा पाण्यामध्ये गेली. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. शेतकऱ्यांची सोयाबीन घरामध्ये येताच दर अठ्ठेचाळीसशे रुपयांवरून पस्तीसशे रुपयांवरती धोरणात्मक निर्णयाचा बसतोय फटका. शेतकरी सापडला आर्थिक संकटामध्ये. आठ हजार बेरोजगार संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्तीच नाही, शासनाची उदासीनता. शिक्षकांना अभावी आठ हजार संगणक प्रयोगशाळा ओस पडू नये. धान्य निस्यावरती आलेले असून आता वन्यप्राण्यांना रोखणार तरी कोण? वन्यप्राण्यांचे पोट भरण्यासाठी आम्ही शेती करायची काय, शेतकऱ्यांचा प्रश्न. आता शेतकरी करणार ड्रोनद्वारे पिकांवरती फवारणी. भी परिसरामध्ये यशस्वी प्रयोग, शेतकऱ्यांच्या पाठीवरील पंप होणार कालबाह्य. वाघाच्या वाढत्या हल्ल्याने शेतकरी तसेच शेतमजूर चिंताग्रस्त झालेले आहे. शेती करणे सुद्धा कठीण झालेले असून वनविभागाने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची करण्यात येते मागणी. सोनेगाव तलावाचं बॅकवॉटर शिरले घरांमध्ये, रहिवासांच्या डोळ्यामध्ये पाणी. नव्याने राहायला आलेल्यांच्या घरातील साहित्यांची नासधूस झाली, घर सोडून दुसरीकडे आश्रयाला गेले. शेतशिवारामध्ये रानडुकरांचा आहे थळा, शेतकऱ्यांचा रात्रीचा पहारा सुरू, पिकांचे होते मोठं नुकसान, शासनाकडे नुकसान भरपाईची करण्यात येते मागणी. आता तलाठी असो की कलेक्टर, किती काम केले तुमचे ऑनलाईन तपासले जाणार. पारदर्शक आणि लोकभिमुख होण्यास मदत, महसूल विभागाचं कामकाज होणार गतिमान.
पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पाच निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दसऱ्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार. बाळापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकाहत्तर हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. आकृतीबंधला लवकरच मंजुरी मिळणार. अकोल्यामध्ये कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंची बैठक संपन्न झाली. कमी दर नैसर्गिक आपत्तीमुळे कापूस उत्पादक चिंतेमध्ये सापडले. दरामध्ये सुद्धा झाली मोठी घसरण. ओल्या कापसाची खरेदी अल्प दरामध्ये. नैसर्गिक संकटामध्ये हताश होऊ नका, पीक नुकसानीची भरपाई लवकरच देणार, कृषी मंत्री भरणे यांची गवाही. कृषी विद्यापीठामध्ये तीन दिवसीय शिवार फेरीचे उद्घाटन करण्यात आले. अमेरिकेमध्ये नोकरी करणे आता महागात पडणार. एच वन बी विजाची फी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये असून टॅरिफनंतर ट्रम्प यांचा आणखी एक धक्का बसलेला आहे. पूर्वी सहा लाख रुपये लागायचे, आता पन्नास पट अधिक पैसे मोजावे लागणार. भारतीयांना बसणार सर्वाधिक फटका. आज मध्यरात्रीपासून लागू होणार वाढ. तुम्ही एस टीमध्ये नोकरी करणार का? आहे सतरा हजार चारशे पन्नास जागांची संधी.
भविष्यामध्ये येणाऱ्या आठ हजार बसेससाठी हवे मनुष्यबळ. फेरीवाल्यांना मोठा दिलासा. पीएम स्वनिधी योजनेचा कालावधी आता दोन हजार तीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. कर्ज मर्यादा वाढ करण्यात आलेली असून रुपये क्रेडिट कार्ड आणि डिजिटल व्यवहारांवरती कॅशबॅकचा सुद्धा लाभ मिळणार. कुणबी समाजाचा मुंबईमध्ये मोर्चा, ऑक्टोबरमध्ये आंदोलन करण्यात आले. हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. राज्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून धरणे भरले, नद्यांना सुद्धा पूर आले. पस्तीस धरणांमधून अडोतीस हजार पाचशे एकोणसाठ क्युसेकचा विसर्ग झाला. सोलापूर, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून पिके वाया गेली. शेतकऱ्यांना तीन महिन्यामध्ये कर्जमाफी द्या, नागपूर खंडपीठाचा आदेश. विलंब केल्यामुळे सरकारची कानउघडणी केली. बारा डिसेंबर रोजी मांगवला महान धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. दोन वक्रद्वार उघडण्यात आले. पाणी पातळी अठ्ठ्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के. दोन्ही वक्रद्वारामधून एकशे दोन पॉईंट तेवीस तेवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग. मुसळधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान केले. सोयाबीन पडले पिवळे, पंचनामे करून भरपाई देण्याची केली जात आहे मागणी. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवला. बाळापूर परिसरातील सिंचन विहिरीमधील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची केली जात आहे मागणी. जवळका परिसरामध्ये कपाशीची पातेगळ होत असून शेतकरी हतबल झालेले आहेत. सोयाबीन, उडदासह इतर पिकांनाही पावसाचा फटका बसलेला आहे. सोयाबीनवरील येलो मोजेकचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राकडून व्यवस्थापनाचा सल्ला देण्यात आलेला आहे. कृषी सेवकांकडून मार्गदर्शन मिळत नसल्याचा करण्यात आला आरोप. शेतकऱ्यांनो चिंता करू नका, शासन भरीव मदत करणार, पालकमंत्री भरणे यांचा शेतकऱ्यांना देण्यात आला दिलासा. पीक विमा नियमाविरोधामध्ये शेतकरी आक्रमक झालेले असून पालकमंत्र्यांच्या वाहनांचा ताफा अडवून देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांनो हताश होऊ नका, अकोला जिल्ह्यासाठी सुद्धा लवकरच भरपाई मिळणार.